पण खूप मेहनतीने रेस्क्यू केलेला आहे. कोणत्याही प्रकारची इजा आणि नुकसान झालेली नाही. तर मित्रांनो बघा, आपण Sarpamitra Vani हा एक मराठमोळा यूट्यूब चॅनल पाहतात आणि आपण बघा दादांकडे आलोय. सुरुवातीला त्यांचा परिचय देऊ, नंतर रेस्क्यूला सुरुवात करू. दादा, नाव काय आपलं?
माझं नाव फकीरा भास्कर नेवकर, माळे तुम्हाला.
फकीरा दादा माळ नेवकर आणि गाव माळे दुमाळा, माळ्याची वस्ती आहे. आपण वणीपासून जवळजवळ 12-15 किलोमीटरच्या आसपास आलेलो आहे. तर बघू, साप त्यांच्या घराच्या आड्याला आहे, खूप रिस्क आहे. तर जितकं शक्य होईल तितकं आपल्याला साप सावधगिरीने काढावं लागेल. तर बघा साप कुठं आहे आपण बघू शकता. खूप अशी काळजी, मेहनत, अनुभवानुसार रेस्क्यू करावं लागेल, कारण बघा इथं उभं राहायला पण जागा नाही.
बांधव ते खाली आलं तुम्हाला एकरा पळता येणार नाही बरं का. त्याच्यामुळे मी गपचूप बाहेर येऊन उभं राहील, रिकामा उद्योग नको. हं? अवी. ओय पिस्तुल्या शब्द धरा.
तूच धरायची ना मग.
मी का काय करत होता शब्द धरायची तो.
मध्ये थोडा अडकून बसलेला आहे. आपण पुढे तोंडाला धक्का लावल्यानंतर तो पाठीमागे येण्याचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो बघा, त्याने एक नाही चक्क 3 ते 4 उंदरं खाल्लेले होते. त्याचा पोट फुगलेला होता म्हणून त्याला बाहेर येता येत नव्हतं. बघा शेवटी त्यांनी उंदरं बाहेर काढले तेव्हा तो सुरक्षितपणे आपण बाहेर काढलेला आहे. त्याने उंदरं खाल्लेले होते, ते बघा समोर पडलेले आहेत.
हे बघा, खूप मोठा उंदीर गिळलेला होता. चला तर त्याला थोडं मोकळ्या वातावरणात घेऊन जाऊ. बाहेर. आपण जो साप पाहतायत बघा, भारतातील अत्यंत चपळ, खूपच भित्रा आणि खूपच चंचल असा इंडियन रॅट स्नेक, घोडा पछाड याला असं म्हणतात आणि मराठीत शुद्ध भाषेत धामण या नावाने ओळखलं जातं. बघा, या सापाचं आवडीचं खाद्य हे उंदीर आहे आणि इथं उंदराच्या शोधातच आलेला होता. बघा, खूप मोठा उंदीर त्याने गिळलेला होता. बघा, याच्यामध्ये पत्र्याच्या गाळीमध्ये जाऊन बसलेला होता. उंदीर काढल्यानंतर तो सुरक्षित बाहेर आलेला आहे. तर या सापाला बघा, आपण खूप मेहनतीने रेस्क्यू केलेला आहे. कोणत्याही प्रकारची इजा आणि नुकसान झालेली नाही. आपण सुरक्षित काळजी घेऊनच काढलेला आहे. आणि धामण सापाचे जे सहा प्रकार असतात, आपण साईडला स्क्रीनवर बघू शकतात. हा जो साप आहे पिल्लं न घालता अंडे देतो आणि हा जो साप आहे वर्षातून 3 ते 4 वेळा कातीन काढत असतो. बघा, तर या सापाला आपण त्वरित एका कापडी पिशवीमध्ये बंद करणार आहे आणि काही वेळातच आवड हवी अशा निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. मित्रांनो, साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि पर्यावरण राखा. साप वाचला तर निसर्ग आपोआप वाचेल. निसर्ग वाचला तर उन्हाळा, पावसाळा हे ऋतू वेळोवेळी होत राहतील. बघा, अजून पावसाळा चालू झालेला नाही तरी रोज पाऊस येतो. याचंच कारण झाडे. झाडे वेळेवर असले, झाडे जर भरपूर असले तर उन्हाळा, पावसाळा हे ऋतू वेळेवर होत राहतील. तर चला, या सापाला आपण काय वेळात निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. तत्पूर्वी वेळ भेटल्यास माझ्या चॅनलला एकदा लाईक, मित्रासोबत शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बेलचं बटन पण ऑल करा, जेणेकरून माझी नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटेल. धन्यवाद. घराच्या वरती आड्याला आपण पकडलेला धामण साप बघा. मी एकटाच असल्यामुळे पाहिजे तशी व्हिडिओ घेऊ शकत नाही, तरी बघा, खूप मोठं जंगल आहे. त्वरित रिलीज केलेलं आहे. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्रायबर.